नमस्कार मी लुदल दनाडी सलेंची सलवान लास प्लजा सक्ता दिनाचा खुब खुब शुबेच्चा प्लजा सक्ता बद्दर मी एक लाए ते तुम्ही शांत चिताने घ्यावे अशी माजी नम्र विनंती जब जीलो ती आ मेरे भालत ने मेरे भालत दुनिया को तब गिनती आई तालो की भाषा भारत ने दुनिया को तो पेले सिखलाई देता ना दो शम्झो, भालत तो समझो भारत तो यू पे संसार चला आगे बु आगे बडा ही गया भगवा बालत का लेने वाला बालत की बा

किसी ने देश तो क्या हमने तो दिलों को जीता है जाला अभी तक है नग में नाली में अभी तक सीता है इतने पावन है लोग जहाँ इतने पावन है लोग जहाँ मैं नित में नित तो, नित तो शीर्ष झुकाता हूँ भालत का देने वाला हूँ भारत की बात सुनाता हूँ है फिर जाकी ने सदा इतनी मथा नदी जाता हूँ हे प्लीजा की नहीं सदा या गाने तुम मला एवढे सांगायचे आहे की तुम्ही जगाच्या पाठी वेळ कुठे जा नोकरी कला व्यवसाय कला पैसे कमा काही पण कला पण तिथे गेल्यावर आप आपल्याला जन्म देणाऱ्या माता पितांना आणि आपल्या मातृभूमीला आप मात कधीच विसरू नका आणि त्यांना कमी पण समजू नका उलट त्यांचा अपमान करण्याचा धकून द्या आपले माता पिता आणि आपली मातृभूमी असा जिल्हा की जे त्यांच्या सोबत उभे लागतील त्यांची किंमत दहा पटीने वाढ आणि जे त्यांची सार सोडते त्यांची किंमत दहा कमी होईल म्हणून एवढे लक्षात ठेवा